आपला आवाज दिल्लीच्या कानाचे पडदे फाडून टाकणार, भाजप हिंदुत्ववादी देशप्रेमी हेच फेक नरेटिव्ह, उद्धव ठाकरेंचा भाजपवर जोरदार हल्लाबोल. गद्दारांनी पक्ष चोरला, वडील चोरले तरी मशाल घेऊन मी ठाम उभा, निर्धार मेळाव्यामधून ठाकरेंची Eknath Shinde यांच्यावर जोरदार टीका. पालिका निवडणुकीच्या तयारीला लागा, ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना, विधानसभेला जिंकूनही पालिका निवडणूक घेण्याची भीती का, ठाकरेंचा सरकारला सवाल. अस्वच्छ गंगेचं पाणी कोण पिणार, कुंभमेळ्यातील स्नानाची Raj Thackeray यांच्याकडून खिल्ली. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी, शिरूर कासार शहर बंदची हाक, सुरेश धस यांच्या मतदारसंघामध्ये मोर्चा. ठाण्यामध्ये परप्रांतीयांनी मराठी कुटुंबावर दादागिरी, मराठी माणसांच्या घरातील साहित्य फेकलं बाहेर, मराठीची गळचेपी कधी थांबणार? गौरव आहुजा आणि भाग्येश ओसवाला याला पोलीस कोठडी, पुणे लघुशंका प्रकरणामध्ये एक दिवसांची कोठडी, दोघांना सोमवारी पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर केलं जाणार. न्यूझीलंडचं भारतासमोर 252 धावांचं लक्ष्य, वरुण कुलदीपसह फिरकूपट्टूंची चमकदार गोलंदाजी, भारताला चॅम्पियन्स होण्याची संधी.